सोळा सोळा. सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, सोळाशे दहा पन्नास, सोळा पन्नास पंचावन्न रुपये, सोळाशे साठ रुपये, सोळाशे साठ, तुमचे नाही काका, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, सतराशे रुपये, सतराशे पाच, सतराशे पाच रुपये काका रे. तेरा, साडे तेरा, साडे तेरा, साडे तेरा, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, चौदा रुपये, सव्वा, साडे साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा येणार का?
तेरा.
चौदाशे पाच रुपये, दहा रुपये, चौदाशे पन्नास, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, पंधराशे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंधरा पन्नास, पंधराशे पंचावन्न, पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर, सोळा रुपये, सोळाशे रुपये, खल्लू मांडरे, आठशे, साडेआठशे, नऊशे रुपये मांडरे, सोळाशे पाच रुपये, दहा रुपये, सतराशे रुपये, सतराशे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, सतराशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, अप सतराशे पंच्याहत्तर रुपये, सतरा पंच्याहत्तर काका मांडरे, एक हजार रुपये मार्का, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा रुपये, सतराशे, सतराशे पाच रुपये, सतराशे पाच रुपये, सतराशे पाच, सतराशे दहा रुपये, सतराशे दहा रुपये, सतराशे दहा मांडरे काका, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार मांडरे, अकरा, बारा, तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदा रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, चौदा पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर रुपये, चौदा पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये कल्लू करे, पन्नास रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार रुपये.
ओ काका. नऊशे. आर के. आर के.
अकरा, बारा, तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदा रुपये, चौदाशे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे तीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे पन्नास, पंधराशे पन्नास काका करे, एक हजार मांडरे,
पाच. आले आहे रे. पाच. पाचशे.
बाराशे बारा, साडेबारा, तेरा रुपये, तेराशे, सव्वा तेरा, साडेतेरा, साडेतेरा रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदा पन्नास गल्लू कर रे.
एम एस साडेतेरा एम एस. एम एस. कलंत्री.
अरे पंचवीस, ओ पंचवीस.
चौदा पंचवीस कलंत्री.
अरे बीट आहे तुझी.
असं असं.
साडेतेरा रुपये, साडेतेरा, साडेतेरा रुपये, तेरा पन्नास, तेराशे पन्नास म्हणजे हे चौदा रुपये, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे दहा रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधरा पन्नास करू करले. एक हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, बारा रुपये, बारा, बाराशे, सव्वा बारा, साडेबारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेरा पंच्याहत्तर, चौदा रुपये, चौदाशे रुपये म्हणजे काका.
बारा या कोणी घ्या.
अकरा, बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा रुपये, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा रुपये, साडे चौदा, साडे चौदा, पंधरा रुपये, पंधरा, पंधराशे पाच रुपये, पंधराशे दहा पंचवीस, पंधराशे पन्नास, पंचावन्न रुपये, साठ, पंच्याहत्तर रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, सोळाशे दहा रुपये, पंचवीस रुपये, सोळाशे पंचवीस, सोळाशे तीस रुपये, सोळाशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, सोळाशे पंचावन्न म्हणजे
दोनशे एच.
दोनशे रुपये, दोनशे तीनशे म्हणजे एक हजार अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा रुपये, साडेबारा, पावणे तेरा, तेरा रुपये, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये. एक गोणीला पुढे साडे पंधरा रुपये, पंचवीस, साडे पंधरा, पंधरा, सोळा रुपये, सोळाशे पाच रुपये, सोळाशे दहा रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सोळा सोळाशे साठ रुपये, सोळाशे साठ. कुराडीचा दांडा गोतासगाव. सोळाशे साठ रुपये मार्क लाव. एक हजार रुपये, अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा रुपये, सव्वा तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदाशे, चौदाशे पाच रुपये, चौदाशे दहा पंचवीस, चौदाशे पन्नास रुपये, चौदा पन्नास म्हणजे एक हजार अकरा, साडे अकरा, बाराशे म्हणजे पाचशे रुपये म्हणजे.
होय यार, चौदाशे पन्नास.
तेराशे पाच रुपये, तेराशे पाच, तेराशे पाच रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस.
हा, घ्या काकाला.
तेराशे पाच रुपये, तेराशे पाच, तेराशे पाच रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे पाच रुपये, चौदाशे दहा पंधरा, चौदाशे वीस रुपये, पंचवीस, तीस रुपये, चौदाशे पंचवीस, तीस रुपये, पस्तीस रुपये, चौदा पन्नास, चौदाशे पन्नास, चौदाशे पन्नास रुपये काका रे.
चौदा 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 प्रति.
चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळा रुपये, सोळाशे पाच, पन्नास, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, ऐंशी,
सतरा म्हणते सतरा.
सतराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, सतराशे पंचवीस, सतरा पन्नास, सतराशे पन्नास रुपये, सतराशे पन्नास रुपये, सतरा पन्नास रुपये, अकरा, साडे.
अकरा साडे अकरा पावणे बारा बारा साडेबारा तेराशे रुपये साडे तेरा पावणे चौदा चौदा रुपये चौदाशे सव्वा चौदा साडे चौदा साडे चौदा रुपये साडे चौदा साडे चौदा मांडरे काकाला मांडरे आठशे साडेआठशे नऊशे रुपये नऊशे मांडरे चौदा साडे चौदा पावणे पंधरा पंधरा रुपये पंधराशे पाच रुपये दहा रुपये पंधराशे पंचवीस रुपये तीस रुपये पन्नास रुपये पंधरा पन्नास पंधराशे पन्नास काका कर रे.
अरे कोणी सांगत रे?
दोन गोण्या.
बारा रुपये बारा बाराशे रुपये सव्वा बारा साडेबारा तेरा मांडरे तेरा हा?
पाच. पाच. तेरा. गणेश. गणेश का दर?
आले मला.
तेराशे पन्नास रुपये बार करा रे पुढं तेरा पन्नास तेरा पन्नास
किती? किती पन्नास? हा, का दर?
एक गोणी की भाडं भाऊ.
एक हजार मांडरे.
दोन गोण्या.
अकरा बारा तेरा साडे तेरा पावणे चौदा चौदा साडे चौदा पंधरा रुपये सव्वा पंधरा साडे पंधरा पावणे सोळा सोळाशे रुपये पाच रुपये सोळाशे पंचवीस रुपये सोळाशे पन्नास रुपये सोळा पन्नास सोळा पन्नास रुपये.
थोडा अंगावर कोण आहे परत?